आपलं लक्ष फायनान्शियल पॉईंट ऑफ व्ह्यूनी सांगतोय, फायनान्शियल गोलकडेच असायला पाहिजे. आपलं लक्ष फायनान्शियल लॉंग टर्मचे गोल्स असतात, त्या लॉंग टर्मच्या गोल्सकडं आपलं लक्ष डायव्हर्ट होतं काही ना काहीतरी कारणाने. मग त्याला भरपूर कारणं असतात. Let's से आता आपली उन्हाळ्याची सुट्टी लागते, मुलांचे एक्झाम झालेले आहेत, आपण काहीतरी नियोजन केलेलं असतं आणि हे नियोजन हे महिना 2 महिने अगोदर ठरलेलं असतंय. आता ज्या वेळेस हे पुढच्या वर्षीच्या उन्हाळ्याच्या सुट्टीचं असेल तर आपल्याला नक्की सांगता येणार नाही की काय नियोजन आहे ते. अजून 2 वर्षाच्या उन्हाळ्याच्या सुट्टीनंतर काय असणार आहे किंवा त्या सुट्टीत काय करायचं या प्रश्नाचं उत्तर आपण ब्लँकच असू. त्यावेळेस तर उलटा असा प्रश्न आपण स्वतःलाच करू की अरे एवढ्या लांबचा आता काय विचार करायचा आहे, आणि अजून 5 वर्ष 10 वर्षाने उन्हाळ्याच्या सुट्टीत काय करणार आहोत हे जर विचारलं तर मग वेडा आहे की काय असं उत्तर येऊ शकतं. सो ह्यातनं आपल्याला काय लक्षात येतं की जसं जसं लॉंग टर्मचं राहील एखादं गोल तसं तसं आपलं प्लॅनिंग हे ब्लर होऊन जातं, अगदी स्पष्ट होऊन जातं, अस्पष्ट होऊन जातं. आणि त्यामुळं वर्तमानात म्हणजे आजच्या तारखेला ते गोल अचीव्ह करण्यासाठी काय ऍक्शन घ्यायची याच्याबद्दलची एवढी स्पष्टता नसते. मग आपण वर्तमानात डे टू डे बेसिसवरती कशाची ऍक्शन घेतो, तर आज उद्या 4 महिने 6 महिन्यात कसं आपण राहू, काय फायनान्शियल असेल, काय आपण केलं पाहिजे वगैरे ह्याच ह्याच्यात राहतो आणि लॉंग टर्मचं गोल कुठेतरी आपलं बाजूला पडत राहतं किंवा आपले गोल चेंज करायची वेळ येते. सो हे होऊ नये म्हणून आपण मंडे टू मंडे आपण भेटत असतो. या मंडेमध्ये आपल्याला आपल्या फायनान्शियल गोलवरती रिव्हिजिट करत असतोय, जेणेकरून आपण ट्रॅकवरती राहू. आपलं गोल हे गोल चेंज करायची गरज नाही पडणार आपल्याला. त्या गोलच्या अगेन्स्ट काय ऍक्शन घ्यायला लागतात ते वीकली अंडरस्टँड करून वीकली आपण ऍक्शन घेणार. ओके, सो आजचा टॉपिक आहे कर्जाबद्दल. कर्ज हा असा टॉपिक आहे की यामध्ये आपण तो कर्ज असेल, तो पैसा असेल, तो कसा हाताळतो हे इम्पॉर्टंट आहे. आणि हे जर आपण मिस झालं तर आपल्या डे टू डे लाईफवरती याचा खूप इम्पॅक्ट होतो. म्हणून म्हटलं जातं की कर्ज किती आहे किंवा देणं किती आहे हे महत्वाचं नाही, तर ती ऊर्जा म्हणजे कर्जात असल्यानंतर आपलं जे वागणं असतं हे वागणं आपण कसं टॅकल करतो त्याच्यावरती बरंचसं राहतं. म्हणून तुम्ही जर आजूबाजूला जर पाहिलं असेल तर अनेक लोक छोट्या अमाऊंटच्या कर्जासाठी सुसाईडच्या स्टेजला पोहोचलेले आहेत. कर्ज खूप नसते मोठं, पण मर्यादित अमाऊंट असली तरी कर्जाची जी काही ऊर्जा आहे, कर्ज असल्यामुळं मनावरती जो काही दडपण येतो त्या दडपणाचा एवढा इम्पॅक्ट राहतो की लोक शेवटच्या टोकाचा निर्णय घेतात. म्हणून आपल्याला ती बाजू सुरुवातीला हँडल करायची आहे, समजून घ्यायचं आहे आणि नंतर आकड्यांच्या बाबतीतलं आपल्याला काय डिसिजन घेता येतील ते समजून घ्यायचं आहे. ठीक आहे. सो कर्ज सर्वात जास्त हानिकारक भावनिक ताकद ही कर्जाच्या पैशाबद्दल असू शकते. भावनिक हानिकारक इमोशनल बर्डन एवढं आपल्या मनावरती असतं ह्या कर्जाच्या पैशाचं की त्या इमोशनमुळं, त्या बर्डनमुळं वर्तमानातलं आपलं जे पाऊल असते, आपले छोटे छोटे निर्णय असतात, हे निर्णय हे योग्य होत नाहीत, आपल्या सत्सग विवेक बुद्धीला पकडून होत नाहीत. बऱ्याच गोष्टी आपल्याला माहित असतात हे चुकीचं आहे, पण एवढा आपला हँग असतो त्या कर्जाच्या पैशांबद्दल की आपल्याला ते कळत नाही आणि आपल्याकडून कृती होत असते. जरी चुकीचं असलं तरी सुद्धा आपल्याकडनं त्या चुकीच्याच गोष्टी होत राहतात. अनेकांना कर्ज म्हणजे अडचण वाटते, पेच, गोंधळ, अपयश, भीती, नैराश्य, अपमान अशा अनेक संमिश्र अशा भावना असतात आपल्या मनामध्ये. मग कर्ज कशावरनं पण झालं असेल, काही चुकांमुळे झालं असेल, कुठं पैसे बुडले असतील, कुठं आकस्मिक असं काहीतरी ऍक्सिडेंट रिलेटेड काहीतरी गोष्टी घडल्या असतील, बऱ्याचशाच गोष्टी असतात. कुठं बिझनेस लॉस झाला असेल, कुठं नैसर्गिक आपत्तीमुळे असेल, अनेक कारणांना असू शकते. पण ह्या सगळ्यामुळे ना मनात गोंधळ प्रचंड झालेला असतोय. ठीक आहे. सो यातून बाहेर पडायचं म्हणजे आपल्याला ही जी ऊर्जा आहे आपली, आपली एनर्जी आहे, आपली विचार आहेत, भले कर्ज असले तरी सुद्धा आपल्याला शांततेत व्यवस्थित स्पष्टपणे विचार करता यायला पाहिजे. आणि हा विचार अतिशय परिणामकारक ठरण्यासाठी म्हणजे आपण योग्य विचार करतोय की अयोग्य विचार करतोय हे समजून घेण्यासाठी आपल्याला एका सिस्टीम मध्ये आपल्याला विचार करायला पाहिजे. म्हणजे सिस्टीम म्हणजे काय, तर आपण बरोबर विचार करतो, चुकीचा करतो, तर हे पहिल्यांदा आपल्या इमोशनच्या लेवलवरती चेक केलं पाहिजे आणि मग आपल्याला त्याच्यावरती काय ऍक्शन येतात ते समजून घेतलं पाहिजे. तर ज्यावेळेस कर्ज असतं, मी म्हटलं ना आपली सत्सग विवेक बुद्धी पण आपण काम करू शकत नाही, तर काय होतं, तर कर्जाचाच दिवसभर देण्याकरांचाच तोच तोच विचार चालू असतोय, आपल्याला दुसरं काही सुचत नाही. रात्रभर म्हणजे रात्री अचानक जाग येणं हे रुटीनचं झालेलं असतंय. एखाद्या दिवसभर थकलेला असतोय, तेवढाच एक डुलका लागल्यागत होतो, परत धस करून जागा होतो आणि परत झोपच येत नाही, अशी अनेकांची तक्रार असते. नंतर स्वतःबद्दल नकारात्मक विचार, प्रत्यक्ष या टॉपिकवरती डिस्कशन करायची पण आपली ताकद राहत नाही, एवढा त्याचा इम्पॅक्ट झालेला असतो आपल्या मनावरती. आणि समाजात कर्ज म्हणजे एक अपयश मानलं जातं, सामाजिक लेवलचं पण ते एक बर्डन राहतं की अरे लोक काय म्हणतील, मग एवढं कर्जबाजारी किंवा एवढे वर्ष इन्कम करतोय तर मग अजूनपर्यंत काय केलं त्या व्यक्तीनं, काय म्हणेल समाज वगैरे, हे पण एक समाजाचं एक बर्डन राहतं आपल्यावरती. मग कर्ज आता इथे थोडंसं मी फास्ट जातो.
ऑलरेडी सेड की आपल्याकडे जरा वेळ कमी आहे, आज फास्ट जाणार आहे. तर कर्जाचे दोन प्रकार असतात. एक चांगलं कर्ज जे गुंतवणुकीसाठी काढलेलं असते, घर घेणं वगैरे, जमीन घेणं वगैरे यासाठी. दुसरं आहे वाईट कर्ज म्हणजे नकारात्मक जाळ. वाईट कर्ज याचा अर्थ जे लायबिलिटीसाठी घेतलेलं आहे, ज्याच्यातून आपल्याला उत्पन्न येत नाही, जे असेट म्हणून येत नाही. म्हणजे असेट म्हणजे काय, तर जे आपल्याला आपल्या खिशामध्ये चार पैसे आणत नाही ते वाईट कर्ज, लायबिलिटी असते ते. आता कार घेणं एक एक्झाम्पल घेऊ. कार घेणं हे टिपिकली आपल्या असेटमध्ये भर घालत नाहीये, मग ते फायनान्स पॉईंट ऑफ व्ह्यूनी प्रथमदर्शी, I repeat, प्रथमदर्शी ते लायबिलिटी आहे. मग ही लायबिलिटीसाठी कर्ज घेणं हे ह्या नकारात्मक जाळ्याच्या ह्याच्यात अडकू शकते. मग याचा अर्थ आपण गाडी घ्यायची नाही का? तर घ्यायची. गाडी श्रीमंत लोकच घेतात, श्रीमंतीच अनुभवायची असते ती. फक्त ते नकारात्मक कॅश फ्लो न करता, निगेटिव्ह कॅश फ्लो न जाता पॉझिटिव्ह कॅश फ्लो राहिला पाहिजे, तरच त्या गाडीचा खरा आपण अनुभव घेता येईल. सो त्यावेळेस आपल्याला ते निगेटिव्हिटी नाही वाटणार त्याची. नाहीतर मग ऑलरेडी होम लोन चालू आहे, ऑलरेडी मुलांचं एज्युकेशनचं काहीतरी चालू आहे, ऑलरेडी हॉस्पिटलायझेशनचं काहीतरी तर चालू आहे आणि त्याच्यात आपण कारचं EMI घेतो वगैरे, हे मात्र कुठेतरी चुकीचं आहे. कॅश फ्लो आपल्याला पॉझिटिव्ह पाहिजे, मग असल्या लायबिलिटी आपल्याला परवडतात आणि त्याच अँगलने आपल्याला पुढे जायचं आहे. कर्जाविषयीचे मनावरती राज्य, विचार मनावरती राज्य करतात, वर्तमान काळावरती दबाव ठेवून असतात. मी म्हणलं ना, आपली सचक विवेक बुद्धीच काम करत नाही, एवढं ते कर्जाचा इम्पॅक्ट आपल्या डोक्यावरती असतोय. भविष्याविषयी चिंता निर्माण करतात सातत्यानं. कर्जाविषयी, त्याच कर्जाविषयीचाच विचार असा असतोय की आपण कर्जच आकर्षित करत असतोय. म्हणतात ना, लाईक अट्रॅक्ट लाईक किंवा लॉ ऑफ अट्रॅक्शन, आपण जो विचार करतो तेच सातत्याने घडत असते. अनेक लोकांच्या बाबतीत असं असतं की हा एवढं कर्ज फिटलं ना, एकदा मला त्यातनं बाहेर पडायचं आहे, पण ते फिटत आलं ना आलं की असं काहीतरी घडतं की दुसरं कर्ज काढावं लागतं आणि ती सिलसिला कायम चालूच असतोय. कर्जाविषयीची काळजी आधी कर्ज निर्माण करते आणि आपण कितीही काम केले, मेहनत घेतली, दिवस रात्र काम केले तर ती कर्ज फिटत नाही, कारण त्या कर्जाविषयीच्या भावना ह्या आपल्या नकारात्मक असतात. आता इथे एक महत्वाचा विचार मी सांगतोय, हा जर विचार तुम्हाला समजला तर नक्कीच लाईफ चेंजिंग ठरू शकतंय. पहा मित्रांनो, अतिशय महत्वाचा विचार आहे जो मी स्वतः प्रॅक्टिकली जगलोय तो विचार, आणि मला स्वतःला त्या विचारातनं मोठा इम्पॅक्ट झालेला. ज्यावेळेस माझ्या डोक्यावरती भरपूर कर्ज होतं त्यातून बाहेर पडणार. एवढे स्लाइडवरचा जर मेसेज तुम्ही जर घेतला ना, आजचा दिवसाचा सार्थक झाला असं म्हणावं लागेल.
स्वतःवरती खर्च करण्यास टाळाटाळ केली, बघा काय म्हणतोय मी, स्वतःवरती खर्च करण्यास जर टाळाटाळ केली, स्वतःचे मूल्य वाढवण्यास जर आपण चालढकल केली, स्वतःचं काही स्किल असेल, स्वतःचं काही मूल्य, याचा अर्थ आपण जे विचार करतो ते आपलाच विचार कृतीमध्ये आणायची हिंमत जरी बाळगत नसो आपण, बऱ्याचच गोष्टी आपल्याला सुचलेल्या असतात, सुचत असतात कंटिन्युअसली, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, किंवा व्यायाम केला पाहिजे, किंवा पुस्तक वाचलं पाहिजे, किंवा चांगल्या लोकांशी कनेक्ट राहिलं पाहिजे, बऱ्याचच सुचत असतं, काही बऱ्याचच गोष्टी असतात जे पॉझिटिव्ह असतात त्या. पण हे जर आपण न करता आपल्याच विचाराला जर आपणच किंमत न देता नंतर करू असं करून कुठं मोबाईलमध्ये हरवलो आपण, कुठं IPL मध्ये हरवलो, कुठं दुसऱ्याच गोष्टीमध्ये, रुटीनच्या गोष्टीमध्ये हरवलो, तर आपलं मूल्य वाढवायला आपण चालढकल केली असा अर्थ होतोय. आपलं आत्ममूल्य वाढवण्यासाठी मेहनत घ्यायच्या ऐवजी नंतर बघू असं जर म्हणत असू आपण, तर कर्ज पण काय करतं, कर्ज पण संपायला टाळाटाळ करतं. कर्ज संपत नाही, ते पण टाळाटाळ करतं. कर्ज पण संपायला चालढकल करतं, जाऊ दे नंतर बघू म्हणते, कर्ज पण संपायला नंतर बघू म्हणते. सो इम्पॉर्टंट थॉट काय आहे की स्वतःवरती मेहनत घेतली पाहिजे, स्वतःचं स्किल डेव्हलप केलं पाहिजे, स्वतःवरती जे वाटतं ते करण्याची हिंमत बाळगली पाहिजे, तरच खऱ्या अर्थानं म्हणू की आत्ममूल्याला आपण रिस्पेक्ट देतोय, आपलं आत्ममूल्य वाढवतोय. मीच माझ्या विचारांना जर किंमत देत नसो तर समोरचा काय विचाराला किंमत देणार आहे, माझ्या विचाराला काय किंमत देणार आहे? मग मलाच जर मी किंमत देत नसेल, समोरचा पण मला किंमत देत नसेल, तर माझ्याकडे दोन पैसे कसे आकर्षित होणार? विषय कळतोय का? आत्ममूल्याबद्दल महत्वाचा टॉपिक मी इथं शेअर करायचा प्रयत्न करतोय. मला एखादा विषय सुचलाय, मला एखादा विचार सुचलाय आणि तो मला जर कृतीत आणता येत नसेल आणि मीच नंतर बघू म्हणून चालढकल करतोय, तर समोरच्याकडनं मी काय अपेक्षित ठेवणार आहे? मग समोरचा कोण असू शकतोय? समोरचा बॉस असू शकतोय, समोरची एखादी अपॉर्च्युनिटी असू शकते, समोरचा समाजातला असा एक व्यक्ती असू शकतोय की तो स्वतःकडं म्हणजे नाही का आपल्याला अपॉर्च्युनिटी देऊ पाहतोय, हा याच्याकडे देऊ देऊ वगैरे वगैरे. पण आपणच असलं आपलं आत्ममूल्य वाढवायला जर चालढकल करत असू तर समोरचाही आपल्याला अपॉर्च्युनिटी देताना म्हणणार जाऊ दे जरा 4 दिवस बघू काय होतंय, असं म्हणून आपल्याकडं अपॉर्च्युनिटी येत नाहीये. आणि ऑन the other hand तुम्ही जर तुमचं आत्ममूल्य वाढवायसाठी, भले कर्जात असा तुम्ही, कितीही कर्ज असू दे, आत्ममूल्य वाढवायसाठी मेहनत घेत असाल, रोज त्याच्या पाठीमागं कष्ट घेत असाल, काय ना काय ते छोट्या छोट्या गोष्टी असतात, व्यायाम करणं चांगली गोष्ट आहे, रोज केला पाहिजे. पुस्तक वाचणं असेल, आपलं नॉलेज वाढवणं असेल, केलं पाहिजे. आपलं चांगल्या लोकांशी कनेक्ट होणं असेल, त्यांच्याशी विचारविनिमय करणं असेल, ही चांगल्या गोष्ट आहेत. एवढ्या छोट्याशा जरी केल्या तरी सुद्धा आपलं आत्ममूल्य वाढत असते. आणि हे जर सातत्याने केलं तरच तुमच्या कामाच्या ठिकाणी तुमचा बॉस म्हणेल, yes, he is important person, yes, ह्याला जर, ह्या व्यक्तीला जर आपण काही जबाबदारी दिली तर हा ती व्यक्ती किंवा ती काही जबाबदारी असेल ती कृतीत आणतो, सत्यात उतरवतो, त्याच्यात नंतर लक्ष द्यायची काही गरज पडत नाही. असा कुठंतरी एक आपली इमेज बनत जाते आणि आपली प्रोग्रेस होते. आणि हीच प्रोग्रेस खऱ्या अर्थानं ऍडिशनल इन्कमसाठी आपल्याला अपॉर्च्युनिटी राहते आणि इथंच आपल्याला इन्कम वाढतो आणि त्या कर्जातून बाहेर यायला आपल्याला मदत होत असते. ओके, सो पुढचा पॉईंट पाहू आपण. आता म्हणूनच तुमचे कौशल्य, तुमची मेहनत, वेळ, तुमचे आत्ममूल्य वाढवणे हे सर्व वेळच्या वेळी करणे गरजेचं आहे. एकदा कर्ज फिटले की बघू असे म्हणून काही उपयोग होत नाही. मोस्ट लोक, मी म्हणजे 100 लोकांना जरी कनेक्ट झालो, 100 पैकी 99 लोक याच विचारात राहतात की एवढं कर्ज फिटलं ना मग बघा मी कसं करतो, असं विचार करतात आणि बऱ्याच गोष्टी नंतर बघूवरती ढकलतात. हा जर विचार तुम्हाला जर रिलेट होत असेल तर तुम्हाला इथं अलर्ट व्हायची गरज आहे, अवेअर, सजग, जागे व्हायची गरज आहे की बाबा रे आपलं कर्ज किती आहे, तो आकडा ते वगैरे हे सगळं नंतर बघू. आत्ता आपल्याला काय करायचंय, आत्ममूल्य वाढवायचंय. आत्ममूल्य म्हणजे मी स्वतःला किंमत द्यायला चालू करायचंय, माझ्यावरती प्रेम करायला चालू करायचंय, मला काय आवडतं ते करायला चालू करायचंय. अनेक लोक स्वतःकडे दुर्लक्ष करतात. अनेक लोक असे आहेत की एवढं कर्ज झालेलं आहे. पहिलं एक एक्झाम्पल सांगतो, माझा एक मित्र आहे, पहिलं कर्ज घेतलं घर घेण्यासाठी, त्याच्या अगोदर कर्ज नव्हतं, घर घेतलं, छान वाटलं, सगळं कौतुक वगैरे सगळं झालं वगैरे, ते घर कर्ज चालू आहे वगैरे वगैरे, तोपर्यंत घर आहे, फर्निचरसाठी परत कर्ज काढलं, परत ते घर ते हप्ते चालू आहेत, फर्निचरचे हप्ते चालू आहेत वगैरे वगैरे, 2-3 वर्ष गेलं, परत कार घेण्यासाठी कर्ज घेतलं, सॉरी कर्ज घेतलं. मग कारचं लोन कमी होतं न होतं हे सगळं, तोपर्यंत कोविडची परिस्थिती आली वगैरे, तर तोपर्यंत दुसरं घर घ्यायचं. पहिलं घराचं कर्ज फिटत आलं तोपर्यंत 5-7 वर्ष 7-8 वर्ष गेली, जरा टप्प्यात आलं ते कर्ज. मग कोणी काय विचार केला काय केला, परत दुसरं घर घेतलं आणि मोठं कर्ज काढलं. होतं नव्हतं तेवढं सगळं सेव्हिंग त्याच्यात टाकलं आणि मोठं कर्ज काढलं. मग आता ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये त्या व्यक्तीला त्याला स्वतःसाठी वेळ नाहीये, स्वतः बऱ्याचशा त्याच्या आवडी आहेत, कविता करणं असेल, लोकांची कनेक्ट करणं असेल, याच्यासाठी अजिबात त्याला वेळ नाहीये. तो स्वतःच्या आवडी जपायला त्याला वेळ नाहीये. तो त्याच्याशी बोलला ना, सगळी निगेटिव्हिटीज तो व्यक्त करत असतो माझ्यासमोर. अर्थात ती एक चांगली गोष्ट आहे, मोकळं तर होतोय तो, पण फुलफिलमेंट नाहीच आहे. मग एवढं कर्ज फिटलं की नंतर बघू, हाच त्या व्यक्तीच्या डोक्यात प्रॉमिनंट थॉट होता. मग तसं तुमच्या डोक्यात जर काय असेल की प्रॉमिनंट थॉट की मग तर ही सावध होण्याची वेळ आहे. कर्ज फिटलं की नंतर बघू म्हणून काही उपयोग होत नाही. आत्ता इमिडिएटली ऍक्शन घ्यायला चालू केली पाहिजे. ओके, तुमचे आत्ममूल्य वाढवण्यासाठी म्हणजेच तुमची योग्यता गुणवत्ता वाढवण्यासाठी मेहनत घ्याल तर अनेक मार्ग दिसतील आणि पैशांच्या मार्गावरील तुमचं हळूहळू नियंत्रण वाढत जाऊन तुमचे निव्वळ उत्पन्न, नेट इन्कम वाढण्यास मदत होईल. नाहीतर ही परिस्थिती होऊन बसते बघा. या थॉटमध्ये जर तुम्ही असाल तर हा अलार्म असं समजा, हे सेशन म्हणजे एक अलार्म असं समजा. मित्रांनो, तसं नाही आहे. तुम्ही जर विचार करत असाल की माझं एवढं ह्या वर्षीचं इन्क्रीमेंट झालं तर माझं कर्ज फिटेल किंवा अजून मी हप्ता वाढवेन सो that कर्ज कमी होईल वगैरे वगैरे, असं काही नाही आहे. पहिलाच प्रश्न आहे, तुम्ही तुमच्यावरती मेहनत घेत आहात का? If yes तर मात्र झपाट्यानं बदल होईल. If no, कालचा दिवस तसाच आहे तसंच आज आपण करतोय तर काही होणार नाही, कर्ज फिटणार नाही. ओके, सो आता पुढच्या टॉपिककडे जाण्या अगोदर तर इथं फक्त टॅपिंग येतं, असे अनेक एक्सरसाइज आहेत. इथं फक्त टॅपिंग येतं. टॅपिंगच्या माध्यमातून त्या कर्जाच्या नकारात्मक ऊर्जेतनं बाहेर यायला, म्हणजे निगेटिव्हिटी एवढी इम्पॅक्ट असते आपल्या सबकॉन्शियस लेवलवरती, त्यातनं बाहेर यायला टॅपिंग हे इफेक्टिव्हली काम करतं. तुम्ही टॅपिंगचा अनुभव घेतला पाहिजे, सातत्यानं घेतला पाहिजे, सो that तुमचं पोटेन्शियल वाढायला ती मदत होईल. हा झाला एक पार्ट. आता इथून पुढं अजून एक कन्सेप्ट मी सांगणार आहे तुम्हाला, तो आहे कॅल्क्युलेटिव्हली कर्जाचे बाबतीत डिसिजन कसे घ्यायचे ते कॅल्क्युलेटिव्हली. आता काय केलं आपण, इमोशनल लेवलवरती आपल्याला काय केलं त्याचं मी फक्त एक हेडसअप दिलं, म्हणजे एक जस्ट मी टॉपिक शेअर केला की आपल्याला कर्जाच्या बाबतीत कर्जातून जर वाटचाल करायची असेल तर आपल्याला आपलं आत्ममूल्य जगणं महत्वाचं आहे. अनेक लोक असे असतात की जे काही काम करतो ते कामच आवडत नाहीये, कामच आवडत नाहीये, तर मग जे काही इन्कम येतो आणि त्या इन्कमच्या आधारित जर कर्ज असेल तर त्या कर्जातून त्या ह्याच्यातनं कुठल्या ताकदीनं तो व्यक्ती बाहेर पडणार आहे, म्हणजे मोठा गुंता झालेला असतो त्याच्या विचारांचा. मग हा विचारांचा गुंता सोडवायचा असेल तर मित्रांनो आपलं आत्ममूल्य जपता आलं पाहिजे. म्हणजे कामाच्या ठिकाणी जात असताना त्या व्यक्तीची जर भावना असेल की माझं आयुष्य म्हणजे फुटबॉल सारखं झालेलं आहे, तो बॉस काय सांगतो ते ऐकायचं, ज्युनियर काय सांगतात ते ऐकायचं, मग इकडून आणि तिकडून सगळं फुटबॉल सारखं झालेलं आहे. असे बोलून दाखवतात लोक माझ्याशी ज्यावेळेस डिस्कशन करताना की त्यांचे इमोशन्स असे असतात, अरे माझं आयुष्य म्हणजे फुटबॉल सारखं झालेलं आहे. अरे कामाच्या ठिकाणी आपण जातो, आपलं आत्ममूल्य तिथं टिकलंच पाहिजे ना. मग ते न टिकवता, ते टिकवताच येत नाही का, तर कामच आवडत नाही. मी इनोव्हेटिव्ह काय करताच येत नाही, तर त्या बाबतीतले विचारच आपले तसे असतात. मग इनोव्हेटिव्ह काय करता येत नाही, नवीन म्हणजे स्किल डेव्हलपमेंटसाठी काय करता येत नाही, तर आपणच आपल्याला किंमत देत नाही असा अर्थ होतो. मग पैशाच्या ह्या सगळ्या व्यवहारातनं आपल्याला बाहेर पडायला प्रचंड मेहनत घ्यावी लागते, इनफॅक्ट मार्गच दिसत नाही. सो असं जर असेल तर EFT will help you to come out of from that. Okay, आता पुढचा प्रश्न थोडक्यात मी आता सांगतो तुम्हाला. इथं मात्र तुम्हाला मी आता अपील करतोय, दुसरा टॉपिक आहे, अपील करतोय, तुमचं कर्ज कोणतं आहे, त्याचं व्याज किती आहे, हे कर्ज जर भरत असताना तुमच्या कंपल्सरी गोल आहेत, जसं मुलांचं एज्युकेशन असेल, स्वतःचे रिटायरमेंट असेल, त्याच्यासाठी जर तुम्हाला पैसे बाजूला ठेवता येत नसतील तर मित्रांनो please connect with me, personally connect करा. मी बरोबर तुम्हाला हेल्प करेन की कोणत्या कर्जाला किती इम्पॉर्टन्स द्यायचं, त्याचं टेन्युअर कमी करायचा की वाढवायचा. तुमचं एकदम म्हणजे कट टू कट सगळं चाललंय, तरी पण मी तुम्हाला त्यातनं मार्ग काढेन. असं काही कॅल्क्युलेशन तुम्हाला सांगेन की ज्याच्यामधून तुम्हाला चार पैसे शिल्लक राहतील आणि हे पैसे शिल्लक राहिलेले पैसे तुमच्या कंपल्सरी गोलसाठी वापरता येतील. अनेक मार्ग आहेत. ठीक आहे, I repeat, काय तर एखाद्या वेळेस तुमचा एक एक्झाम्पल असं समजू की तुमच्याकडे एक व्यक्तीचा पगार येतो 50,000 किंवा लाख रुपये आणि दैनंदिन खर्चातून त्या व्यक्तीला काही शिल्लकच राहत नाहीत. भले हप्ता जात असेल एक्झिस्टिंग कर्जाचा, मुलांचं एक्झिस्टिंग स्कूल असेल, दैनंदिन खर्च असेल, गावाकडे पण काय द्यायला लागतात, अशी जबाबदारी आहे. आणि असं असताना रिटायरमेंटची तरतूदच करता येत नाहीये. हा जर सिनारो पकडला तर I repeat की याच्यातून ही मार्ग काढता येतोय. भलेही तुमचा पगार नाही वाढला, भलेही तुमचं उत्पन्न नाही वाढलं, तरी सुद्धा मी एक्झिस्टिंग कॅल्क्युलेशन मधूनच तुमचा पैसे मी शिल्लक ठेवेन. कोणतंही त्यात रॉकेट सायन्स नाहीये, फक्त ते जरा होमवर्क व्यवस्थित करावं लागतोय, कुठलं कर्ज कसं काय हे केस टू केस मध्ये राहतं, म्हणून मी ऍक्च्युली एक्झाम्पल नाही देत आहेत, पण please connect with me. That is the motive of this session. की पहिली गोष्ट म्हणजे भावनिकरित्या डिस्टर्ब होऊन चालत नाहीये.
कितीही आपल्याला पैशांची बाबतीत दडपण आलं, काय आलं, तरी आपल्याला इमोशनल freedom टेक्निकच्या माध्यमातून आपलं आपल्यावरती कंट्रोल ठेवता येतं. ज्यावेळेस आपलं कंट्रोल ठेवता येतं त्यावेळेस खऱ्या अर्थानं आपण नाही का सचक विवेक बुद्धीचा वापर करतोय, प्रेझेंट मुवमेंटमध्ये राहायचा प्रयत्न करतोय, होतं ते सत्यात येतं, आपलं पोटेन्शियल वाढतं, कामाच्या ठिकाणी लक्ष ठेवतो आपण, चुका होत नाही, चुका नाही झाल्या, आपलं लक्ष राहिलं तर तिथं अप्रिशिएशन भेटतं आणि तेच appreciation either promotion or better इन्क्रीमेंटसाठी आपल्याला मदत होते आणि चार पैसे आपल्याला वाढून येतात. पण कर्ज कर्ज तेच तेच जर आपण आपल्यावरतीच मेहनत घ्यायची टाळाटाळ केली तर कर्ज फिटायला पण टाळाटाळ करणार आहे मित्रांनो. सो पहिली गोष्ट, आपण इमोशनल लेवलवरती इमोशनल freedom टेक्निकच्या माध्यमातून स्वतःला मदत करायची आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्रॅक्टिकली फायनान्स पॉइंट ऑफ व्ह्यूनी आपल्याला काय ऑप्शन्स आहेत, बाबा हे कर्ज आहे, हे त्याचं व्याज आहे, हे असं असं चालू आहे, आपल्या याच्यातून कसं मार्ग काढायचा, ह्यासाठी just connect with me so that I can help you to come out of from that. की तुमचं जर व्यवस्थित मी स्टडी केला तर तुम्हाला तिथं मी प्रोव्हिजन करेन, आहे त्याच पगारामध्ये, आहे त्याच ट्रान्झॅक्शन मध्ये, आहे तसंच तुमचं एक्सपेंडिचर असताना पण मी तुम्हाला त्या ट्रान्झॅक्शन मध्ये मी रिटायरमेंटची तरतूद करून देईन. कारण असे बरेचसे कर्जाच्या हप्त्याच्या बाबतीतले परम्युटेशन कॉम्बिनेशन बरेचसे टॅक्टिस असतात की ज्याचा वापर करून आपल्याला दोन पैसे शिल्लक राहू शकतात आणि हे दोन पैसे शिल्लक राहिलेले आपल्या परमनंट म्हणजे कंपल्सरी जे गोल राहतं, स्वतःचं रिटायरमेंट असेल, स्वतःचं टर्म इन्शुरन्स, हेल्थ इन्शुरन्स सारखे गोल्स असतील, स्वतःचे मुलांचे कंपल्सरी गोल एज्युकेशन असेल, ह्या गोलसाठी आपल्याला पैसे अवेलेबल करता येतात. सो this two concept आजचा अजेंडा होता.